78वा स्वतंत्र दिन वाघोडा गावात उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण गावातील सरपंच श्री नारायणराव भगवे यांच्या हातून झाले. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेला हार अर्पण करून ध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळेस गावातील सरपंच श्री नारायण भगवे, उपसरपंच सौबाळे, श्री विनोद भाऊ जगताप, ग्रामपंचायतील सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी अमोल भाऊ मेटकर, कर्मचारी राहुल दुर्गे व गावातील इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक श्री खान सर यांच्या हातून ध्वजारोहण झाले. यावेळेस जिल्हा परिषद शाळा वाघोडाचे अध्यक्ष मधुभाऊ गाढवे, शिक्षिका सौ पांडे मॅडम, सौ इंगोले मॅडम, श्री सुनील मेटकर तसेच गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. यावेळेस विद्यार्थी तनय मेहेंगे, विनय मेहेंगे, कुमारी महिमा संदीप मेहेंगे या विद्यार्थ्यांनी भाषण दिले. प्रतिनिधी भोजराज भगवे.